मंडळी रामकृष्ण हरी. आषाढीच्या वारीमध्ये आपण वेगवेगळ्या स्टोरी स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून पाहत असतो. मी आज तुम्हाला एक आगळी वेगळी स्टोरी दाखवणार आहे, जी स्टोरी अन्नाच्या संदर्भात असणार आहे. जे वाया जाणारं अन्न असतं ते वारकरी कशा पद्धतीनं त्याचा पुनर्वापर करतात, जे शक्य आहे ते त्या संदर्भातली आहे. मराठवाड्यातला एक प्रसिद्ध पदार्थ आहे जो की तुकडे, जो कशा आपण ब सगळ्यांनी खाल्ला असेल, काही जणांनी खाल्ला नसेल, तर ते कुटके जे आहे, कुटके पदार्थाची जी स्टोरी आहे वारीतली, ती स्टोरी सांगणार आहे. मी सध्या एका राहुटीत आहे आणि इथं काही वारकरी आलेले आहेत, जे की वारकरी राहुट्या बांधण्यासाठी आलेले आहेत पुढे, आणि त्या वारकऱ्यांनी कुटके बनवलेले आहेत. ते कुटके कसे बनवले जातात आणि ते कुटके का बनवलेत त्यांनी, मी ते त्यांच्याकडूनच विचारून घेणार आहे. हे पहा कुटके आहेत आणि हे कुटके कशापासून बनवलेत आपण विचारतो. माऊली, हे पदार्थ काय आहे आणि कशापासून बनवलाय?
हा, काल रात्री आम्ही बेसन भाकरीची पंगत होती आणि त्या शंभर एक भाकरी उरल्या.
हम्म हम्म
मग ते फेकून देण्यापेक्षा मग आम्ही फोडणी देऊन, पूर्ण फोडणी देऊन त्याचे तुकडे तुकडे करून इथं टाकलेले त्याच्यात.
हम्म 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 हम्म
हा, आणि ते ते पदार्थ आम्ही केला. त्याला आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये कुटके म्हणतात.
हा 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 गावाकडे बनवता?
हा, आवडीनं खाता आम्ही. हो हो. हा, गावाकडे बनवता म्हणून इथं अनुभव आला ना.
हा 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 हा.
हा,
कुटके तुम्ही खाताय, कसे लागताय?
नंबर एक टेस्ट आहे, चांगली क्वालिटी आहे आणि भाकरीचे कुटके खायला चांगलं आवडतं आहे आम्हाला, भरपूर आव चांगलं वाटते.
हा हा हा. तुम्हाला असं वाटत नाही की पो पोहे उपमा हे ते काय?
नाही नाही, त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी याची लागते आम्हाला.
हा,
आम्ही ब- कधी पण खातो हे, आम्हाला नंबर एक वाटते.
भाकरी तर रात्रीच्या असतात ना, किंवा दोन दिवसात.
त्या भाकरीचं शिळ्या भाकरीचेच कुटके केल्यावर लई क्वालिटी नंबर एकची लागते आणि त्याची आवड पण आहे आम्हाला.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही अन्न नाश करत नाही हे आम्हाला त्याची जाण आहे, त्यामुळे आम्ही हे व्यवस्थित प्रकारे खातो आणि यूज करतो.
हम्म. माझ्यासोबत एक बा आजोबा आहेत. आजोबा, कसे लागायलेत कुटके?
नंबर एक लागायचं.
हा हा
जोरदार कार्यक्रम, जोरदार आहे कुटक्याचा.
हा हा.
हम्म.
गावाकडे खात असता का?
आमच्या गावाकडे परशीचा कार्यक्रम आहे.
हा, गावाकडल्या हा गावाकडल्या आणि इथल्या कुटक्यात काय?
हां, आवडी आव- आवडीने करतात बाया. हां, नाही काय नाही, गावाकडे सारखाच आहे ते.
हा हा, माऊलीच्या वारीत चालत असताना.
सारखाच आहे गावाकडे.
माऊलीच्या वारीत उलट जास्त जेवण जातं.
जास्त येऊन जाते इथं.
हा हा हा
हम्म. पुन्हा नाश होत नाही.
हा हा हम्म
हम्म. हे नाश होत नाही ना, शंभर भाकरी फेकून देण्यापेक्षा सगळे उपयोगाला आला ते.
हा, होय.
सगळ्या कामं करण्यानं पार ठोकणाऱ्यानं आम्ही सगळे सगळ्यांना केलं.
हा हा, म्हणजे अन्न वाया जाऊ द्यायचं नाही.
हां हां, आणि कामाला का का नाही असंही ना.
हा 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 हा. माऊली, हे जे अन्न वाया जातं तर तुम्ही कशा पद्धतीनं हे करता त्याला?
नाही नाही, काही गोष्टीच करतात. आता वरण नाही, सगळं फेकून देतात.
हम्म हा हा हम्म
आता ही विटणारा पदार्थ नाही, रात्री केलेला विटणारा पदार्थ नाही.
हम्म हम्म हम्म
त्याला जर आणखीन जर आपण ऊन देऊन वाळवलं तर पुन्हा आणखीन टेस्टीमध्ये बदल होते.
हम्म हम्म, हम्म, हम्म.
हा.
अ, तसं का आणखी वाळवता त्याला का?
हा, एखाद्या वेळेस आमच्या पोळ्या उरल्या, एखाद्या वेळेस भात उरला रात्रचा, आम्ही त्याला नंबर एकची फोडणी देता सकाळी आणि त्याचा यूज कर.
हा हा. एक वेळेस आणि त्याच्यानंतर नाही, कारण मग तो हा हा हा.
हा, एक वेळेस. नाही, त्याच्यानंतर तो बदलतय ना. हा, बदलतय त्यानं.
तर अशा प्रकारे आपण हा
हो.
याच्यामध्ये अजून एक क्वालिटी आहे, जे हे कुटके आहेत.
हा हा
आता हे हे मो- याच्यामध्ये चुरमा जर केला याचा पोह्याच्या वरची क्वालिटी येते.
हा होय होय.
हा, हे भिजत घालायचे, भिजत घातल्याच्या नंतर त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, ते बारीक असं चुरून घ्यायचं आणि त्याला फोडणी द्यायची. पोह्याच्या पेक्षा नंबर एक क्वालिटी.
ते पण करता?
उपमा, उपमा.
ते पण करतो आम्ही, उपमा उपमा टाईप्स होते.
हा हा हा.
हा, लय नंबर एक क्वालिटी लागते ते तर.
हम्म
आणि हे पण लागते, हे पण भरपूर छान लागतात.
हम्म हम्म.
हा हा, याच्यामध्ये अजून थोडंसं हे जर कालवण थोडंसं पातळ झालं असतं, अजून क्वालिटी आली असती.
म्हणजे कधी हे कधी हम्म हम्म
आणि क्वालिटीच येतं याला, आणि हे खायला लय फार चांगलं लागतं.
हम्म हम्म. आणि म्हणजे कुटके असतील किंवा चुरमा असेल असं तुम्ही
हा, चपात्याचा पण चुरमा करता येते आणि भाकरीच्या रो ज्वारीच्या रोटीचा पण चुरमा करता येते.
म्हणजे तुम्ही चपाती आणि भाकरी फेकून देत नाही?
फेकून अजिबात देत नाही त्याला.
हम्म हम्म
नंबर एकच्या क्वालिटीचा आम्ही चुरमा बनवून खातो व्यवस्थित. त्याच्यामध्ये भात पण मिक्स केला आणि त्याला फोडणी दिले, शेंगदाणे वगैरे टाकले तर अजून क्वालिटी नंबर एकची लागते.
हम्म
पोहे तरी काहीच करत नाही त्याच्या पुढे, एवढं क्वालिटी लागते.
हम्म हम्म. हा, म्हणजे अं, माऊली आपण बघू शकतो की ज्यावेळेस पंढरीच्या वाटेवर वारीत असताना अं, संध्याकाळचं जेवण असेल त्यावेळेस भाकरी चपाती हे मोठ्या प्रमाणात वेस्टेज जात असतं आणि ते वेस्टेज जे आहे तर हे वारकरी मंडळी त्याला न जाऊ देतात दुसऱ्या दिवशी सकाळी असेल किंवा मग ते आणखी उन्हाच्या अं, तिरमीला ठेवून ते जास्त वाळवून अं, त्यांच्यासोबत घेऊन जातात आणि त्याच्यापासून कुटके आणि चुरमा हे जे नाश्त्याचा पदार्थ आहे ते बनवतात आणि हे वारकरी सगळे आवडीनं खात असतात. ही तुम्हाला अं, वारकऱ्यांची अन्नात वेस्ट न घालण्याची सव जी स्टोरी आहे तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.